बाई सोयाबीन घेतली नेसायला, मामूर खडे निघाले त्याच्यामध्ये तर. बाई पाहुणे येणार आहे, पाहुणे जर आले ना हा पसारा पाहिला म्हणून काय पसारा आहे बाई यांच्याकडं. काय ग?
हे बघ कशी दिसते मी सांग.
हा भारी दिसती.
भारी दिसते ना?
हा.
10 टाइम सोडून घातली.
का बरं ग?
का बरं म्हणजे ती जमतच नव्हती ना.
बरं बरं चांगली नेसली. मी परकट टाईट बांधलाय ना?
कस दिसते? अगं हा,
नाही तर सुटायचा माणसासमोर.
काही पण नको बोलू. बरं मी काय म्हणते, पाहुणे कधी येणार आहे?
काय माहिती कधी येणार आहे. ती मावशी आणि बाई तिथं जाऊन बसली.
का बरं?
चहा पाणी झालं आणि गेले तिकडे बसले वावरात.
का बरं घरात का बरं नाही बसले?
अगं सारे सकाळची लाईट नाही घरामध्ये, मग ते कंटाळा आला त्यांना, ते जाऊन बसले वावरामध्ये.
मग ते पाहुणे आले तिकडेच बसायचं.
हा ते म्हणे तिकडे जेवते पाहुणे पण.
बाई त्यांना सांग ना फोन करायला पटकन, एक तर ती साडी सांभाळ सांभाळू कटाळा आलाय मला.
तूच जाऊन सांगू वय, मला नको सांगू, मला आवरायचं पडलं इकडे पाहुणे आले तर काय म्हणतील.
बरं मी जाते, तू आवर.
हाय बाई उतावळी नवरी.
अक्का कवाच येऊन बसलोय, पाहुणे येते का नाही? किती कवाच येऊन बस.
येते ना आता, जागी जागी नाके लागत आहे. घरात लाईट गेली नेमकी, दिसत नाही काही. मग बरं आहे म्हणलं इकडे.
का ग आई, तू ते पाहुण्याला फोन बिन केला होता का नाही?
हा. अगं काय मला ध्यानच नाही राहिलं.
मी कवाच्या आवरून बसले.
अगं मग मला ध्यान द्यायचं ना तो.
म्हणजे तुला पाहुण्याचं ध्यान नव्हतं का? म्हणून म्हणत राहते मिसरी कमी लावीत जाई आणि मी देते लावून.
मा मिस्त्री पैसे काय आलं तो पाहुण्याचं?
आणि ते काय
लय पागल पोर आहे, पाहुण्यामध्ये इज्जत घाली ती.
त्यांच्यासमोर मिसरी नको लावू बरं का, मला आवडत नाही.
आंबल तर आंबल नाही तो बोंबल आता पडलाय गळ्यामध्ये, तो काय करायचं?
हा हा लागला लागले, बोल बोल बोल.
ही पोर लय अगोचर रे. बोलाव.
अगं त्यांच्याशी नंतर बोल बोल. इकडं
हॅलो, हा निघले का नाही?
कुठावर आले विचार,
कुठवर आले? या लवकर मग. आता ना घरात नेमकी लाईट गेली, मग आता म्हणले इकडं मोकळ्या मैदानातच बसू झाडाखाली.
कुठं आले विचार ना, मंदिराजवळ आहे का कुठे विचार ना.
किती अंतर आहे तुमचं अजून? मंदिराजवळ आले का? या मग पटकन. आले इड आले.
आधी फोन तर कट करीत जाय.
अगं मला नाही ना बाई काय समजत त्याच्यात. परत झालं तुम्हाला शिकवलं, तुम्ही मास्तरनी झाल्या मला शिकवायला.
तू ना असे फोन चालू ठेवी तीन मग काही बी ऐकत आणि मग म्हणते लोक.
मग कुठं आता आता कुठं महिन्याचा बॅलन्स राहिलाय तर मग संपन.
बरं मुर्दे मंदिराजवळ आले का?
हा.
बरे
तू घरात आवरले का पण सगळं?
सगळं आवरले, पोहे सुद्धा रांजणात भिजत घालून ठेवले, ते सुद्धा करून झाले.
राजनाथ
आता तू सांगितले होते ना.
या बाई ही पोर आहे ना ग, हिला सांगावं एक करती एक, लय आडबांगापणा करती. आणि या बाई आता हिला पाहुणे पाहिलं याचे तरी पाहिलं का किती याच्यात घुसत.
घाबऱ्या घाबऱ्या करते.
घाबरा घाबरा तिला नवरी होऊ का बावरी हो का तशीच जाऊ असं झाले.
आणि मग पहिलंच लग्न आहे,
पहिलं लग्न आहे मग आता लोकांच्या नवऱ्या वती नाही काय?
काय माहिती, माझं तर पहिल्यांदाच आहे.
तो पहिल्यांदा लोकांच्या घरी दोनदा दोनदा होते काय?
मग
सांग तिला आता तू.
मी आता काय ऐकलं नाही असं दोनदा दोनदा होत.
होत. आणि त्या मग मैत्रिणीचं झालं ते.
ती मैत्रिणीचं झालं तर ती अशी आडबंग असेल.
तू म्हणली असती तिच्या बरोबरच तो लावून दिला असतं मी.
हा आता तुम्ही माहीत टँक खेचू राहिला ना.
हा मग बरोबर आहे ना, तू लय वाढवा चालायला लागली, तो कामावचीत नाही, तो नुसतं बिरीबिरी नुसतं बाहेरचीत आहे.
हा मग आता थोडे दिवस राहिले तुमच्या जवळ, जाऊ दे.
बरं वय येते तो वर ते चहा बी ठेवतो वर.
आता किती चहा प्याता, सकाळपासून 4 वेळा चहा प्याला ना, नुसतं चहा प्यात्या.
अगं आम्ही नाही त्या पाहुण्याला बिन चहाच लावी ती का?
त्यांच्या आधी तुम्ही साखर संपवून टाकशान ग बाई.
हा संपू दे वय, येळाला संपणार आहे.
आता शेवटचा चहा करीन.
हा शेवटचा कर. तो घरी गेल्यावर तू थोडी याची चहा करा.
का या पुरीचं लग्न झाल्यावर कसं व्हायचं?
हा काय माहिती बाई, का मा डोक्याला ताप होतो काय सांगता नाही येत मला, तरी लय चेंदीत आहे तिला कामामध्ये.
हा ना, हा ना बाई, कसं व्हायचं तवालं?
भावजाईशी सारखी टकरी घेत राहते. आता ती लोकांची पोरं आहे, आपण घेऊ सहन करून, ती कायला सहन करेल?
आता हाय तुझ्याजवळ तोर घेईन, आता लोकांच्या घरी गेल्यावर काय घेईन ती टकरी तुला सांग.
मग तिला मी तिचं एकदा वाटोळं झालं ना, ती लवकर लवकर आणणारच नाही. कारण आहे ना, ती पोर लय तून फुन करती, पण ती मा पुढं तिचं काही चालत नाही.
काय नाही बाई, भाऊ आणतीन तिची.
चल.
मामा मायले पाय पाय चावू राहिले बा.
हा अरे आता उचलून घेतो घेऊ का तुला? मग लहान होता तेव्हा घेतलं ना उचलून.
नाही पण आता एवढ्या लांब आलोय, पाय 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 पायी पक्की पाय चावायला लागले.
हा चाल, थोडं राहिलं आता. एक काम, दर्शन घेतो का? दर्शन घेऊन जाऊ चल.
चला.
चप्पल काढ.
काढली मामा. लहान राहिलो का आता?
घे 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 दर्शन घे.
कोणता देव आहे मामा?
कोणता असू जमू दे म्हणा माझं वालं.
देवा.
हा
आता लय पोरी पाहिल्या मामाने बरं का. आता यंदा आहे ना जमून जाऊ द्या, चांगला बारच उडून जाऊ द्या मामा.
बस. हा पुन्हा यात्रेला येऊ म्हणा तुमच्या.
हा मामानी ना माझ्यासाठी लय जीव काढलाय देवा. आणि ना तुमची यात्रा, तुम्हाला नारळ फोडू, तुमची यात्रा बरं का ते काय माहित नाही आम्हाला, पण जमलं ना देवा 11 नारळ फोडीन मी, मा खर्चा नाही, 11 नारळ.
एक काम कर, दोनाचे चार होते जोडीनं येईल म्हणा असं म्हण.
हा आणि परत जमल्यानंतर दोनाचे 4 झाले का 11 दुने 22 नारळ फोडीन द्यावा मी.
बस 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 बस,
येऊ का? आशीर्वाद राहू द्या तुमचा. पाया पडा मामा. चला लवकर,
चल चल चल.
ते वाट पाहू पाहू थकले असतील.
निम्म अंतर आहे अजून जवळजवळ. त्या फाट्यापासून आहे ना 2 किलोमीटर सांगेल होतं त्यांनी, आता 1 किलोमीटर आलो आपण.
तुम्हाला म्हणलं गाडी घ्या तर तुम्ही लय चिगाटी.
अरे काय जाऊ जेव्हा शिराळचं गाडी गोड का आलंय करतं मस्तपैकी.
चला
आणि तेवढ्या ती काढला परिसर पाहायला भेटतो आपल्याला.
आपण काय फिरायला आलोय का मामा? काय बोला ते मामा, तुम्ही जिथं गेले तिथं नुसता परिसरच पाहत हिंडा ते इकडं.
नाही नाही, अरे बाबा आता तुझं सासूरवाडीला येणं जाणं होईल.
हा 4 लोक भेटले.
हा
भाऊ कस काय आहे, बरं आहे का, तुम्हाला किती जमीन आहे?
हा
अहो काय घेणं पडले तुम्हाला? कोणी दिसलं का रिकामा? तुम्हाला काय गरज आहे का चौकशा करायची?
अरे बाबा खेडेचे लोक आहे ना खूप समजदार राहतात, मोकळ्या मनाने विचारतात ते.
आहे पण आपल्याला कुठं जायचंय आधी तिकडं पहा ना.
नाही नाही, खेड्यावर ही संस्कृती जिवंत आहे अजूनपर्यंत, माहिती आहे का?
मामा लय बोलू नका, चला पटकन चला.
हा चल चल चल.
झालं बाई एकदाच झाडून, पक्क कंबर गेलं झाडता झाडता. आले बाई पाहुणे.
हे पाय मधू, ये घरे पाय पाहुण्यांचं.
हा. इथं तर कोणी दिसा ना मामा.
अरे मध्ये बसेल असाल ना मग, आपली वाट पाहू राहिले ना.
या या या.
हॅलो.
इथं तर पाहुणे कोणी दिसा ना.
पाहुणे कुठे बाकीचे?
बाकीचे पाहुणे तिकडे वावरात बसले.
बाई हा
मामा कार्यक्रम तिकडे ठेवलाय काय ना मग?
मध्ये लाईट गेली ना, ते पाहुणे सगळे तिकडे बसले वावरामध्ये.
बर, अच्छा,
मग तिकडेच चला, तिकडेच बैठक आहे.
चला चला चला,
चला मामा.
पाहुणे आले वाटतं.
कुठे?
त्या काय.
हा आले.
नमस्कार.
हा नमस्कार.
पाणी बिणी आणू ग त्यांना?
हा हा घेऊन येते.
बसा ना.
चहा ठेवू जरासा.
बसा मामा.
कोणत्या गाडीने आले?
आम्ही आहे ना रेल्वेने आलो.
रेल्वे ना?
हा, डायरेक्ट नाशिक रोडला उतरलो आणि तिथून बसने आलो मग.
हा. अहो काय एखादी गाडी केली असती रेल्वेला तुमचे एवढे कुटाने करस तो किती पैसे गेले असते तुमच्या गाडीला?
माझ्या मामाला आहे ना रेल्वेचाच प्रवास लय आवडतो.
आवडतो पण ते कसं परसावाद्याने राहतं ना. स्वतःची गाडी माणूस पटकन किक मारली का पटकन जाऊन पोचत.
अहो त्यांची गाडी बिघडली ना.
मग तुम्हाला काय गाडी नाही करता आली काय?
आता टायमिंगवर कुठं गाडी पाहायची, मग अर्जंट ऑनलाईन रिझर्वेशन केलं आणि आलो लगेच.
हम्म. बरं झालं आले.
पण तुमचं घरच सापडा ना आम्हाला.
आता माघारी एवढ्या मोकळ्या मैदानात आहे बिरोबा पशी मानल्यावर आंधळ माणूस येतय.
मामा ते मंदिरात गेलो ना, ते बिरोबाचं स्थान होतं.
हा हा, आम्ही दर्शनच घेऊन आलो तिथून.
घुसले होते का तिकडं?
हा पाय पडलो आम्ही.
हा मग पाया पडलो.
बरं बरं उमाजलं तुम्हाला. आमचा बिरोबा लय पर्सन नाही.
नाही म्हणूनच आम्ही दर्शन घेतलं.
बिरोबाची काही यात्रा बित्रा काही भरती का नाही
मग यात्रा बरं ती या आमच्या अख्ख्या वावरामध्ये इकडं तमाशे राहत्या.
या वावरात?
हा आम्हाला लय आदर राहतो त्यांचा.
मटण राहते.
चांगली गोष्ट आहे.
बरं ती चांगली 5-6 वर्षापासून बरं ती.
आणि मा भाच्याने ना नवस सुद्धा कबूल केला. आता तो नवस फेडायच्या टायमाला सांगू तुम्हाला.
काय आला बिरोबाला?
बिरुबाला नवस बी कबूल केलाय.
चांगलं आहे ना. आमचा बिरोबाचा आहे ना, काय तुम्ही कबूल केलं ते ते सक्सेसच होत.
बघ तर मी म्हटलं होतं ना असं.
आमच्या गावाला लय मोठी जत्रा भरती.
काची?
लक्ष्मी आईची.
हा बरं तसं ना. आमच्या इकडं 2 जत्रा राहते.
कोणती?
खंडोबाई.
एक खंडोबाची राहती, एक बिरोबाची राहती. आधी खंडोबाची होती मग बिरोबाची येते.
12 गाड्या वडीत्या का मग?
हा त्या काय तिकडे कलर देऊन ठेवलाय आता ना, अजून 10-12 दिवस अवकाश आहे.
हा का? हा तिकडं गाड्या पाहिल्या बा आम्ही येताना.
हम्म.
हा पिवळा कलर दिलो होता बैलगाड्याला, पाहिला आम्ही.
हा 12 गाड्या, लय गर्दी राहती.
येऊ ना जत्राला, वेळ जर भेटला तर येऊ आम्ही.
हा या, तुम्हाला फोन करू, या तुम्ही.
येऊ ना मग,
आपलं जमायचं वऊ काय बी, पण जत्राला या.
येऊ ना येऊ ना.
आईची ओळख बिळख?
आई आहे माझी, ही बहीण आहे.
अच्छा बर,
ही आई आणि ही बहीण,
हा हा मुलगा बाहेर जायलाय, ती काय सून घरात आहे.
अच्छा.
आणि आता ही आम्हाला सोडायला आली, ही कोण होती?
सून आहे. अय ज्योती, अगं चहा बी आण ना. ही बाय तुला चहा करायला सांगितलं, कुठं बसली तू?
अहो काय चहा बी नको आम्हाला.
नाही नाही, असं कुठं झालंय का?
अहो नाही नाही, आम्ही चहा पितीच नाही.
पाणी नाही आणलं काय नाही, बसली गप्पा करीत.
हा पाणी सांगा बा.
पाणी दे त्यांना, आता लांबून आले ते काही.
अहो चहा नाही ना पित आम्ही.
घ्या आता केलाय ते ना. बरं पाणी आण थोडंसं तवर. त्या मावशीला आणि त्यांना दे, मग मी घेते, मला लय चहा झालाय.
मामा घ्या चहा.
हा.
चहा लय गोड केला.
आता कसं आहे, आता पूर्वीच्या जातीला बोलायचा धर्म नाही आहे, बाई I करून घ्यावा लागत आहे.
नाही, होतं कमी जास्त त्याच्यात काय.
मग जाऊ नासन टायमालाच नासत आहे. मी ना लक्ष देत नाही घरामध्ये, तिसून काही करून काही ठेवू, तुला येईन तसं कर.
तेच चांगलं. हे लाखात लाखात एक बोलल्या.
मग काय आपलं काय प्यायचं दिवस आहे आता बसायचे.
जेवढं लक्ष देऊ ना तेवढं टेन्शन वाढलं जातं.
हा ते आपण घरात करायला गेलं की ते आणखीन आपला वडूसा पाहते.
बरोबर बरोबर.
तुमची सूनबाई कुठली?
तांदूळ शिंगुट्याची.
अच्छा.
शाळक्याची का नु?
हा
शेळके लई आहे त्या गावाला. 90% गाव शेळक्यांचंच आहे.
हा.
माया मित्राची बहीण पण तिथं दिले बरं का शाळक्यायला.
चांगलं आहे ना.
आता मी जात नाही, माझं मस्त माहेर आहे, मामाचं गाव आहे, सून आहे मामाच्या गावातलीच केली मी. पण आहे ना मी जात नाही जास्ती, कारण कसं आहे माझा मालक असा राहायचा ते मला रात्रभरही जाऊन देत नव्हतं.
हा हा. बरोबर.
आणि आता सून आली, आता जायचं तर आज हे करायचं उद्या ते करायचं, आमका येणार आहे तमका येणार आहे, ते हलवूनच देत नाही मला.
हम्म. नाही चांगलं आहे ना. अशी उत्साही सून पाहिजे प्रत्येकाला. अशी उत्साही सून भेटली ना.
हा आणि मग तू काही कर काही ठेव बाई, मला आयतं ताट आणून दे.
बस बस बस. लय भारी काम आहे.
हा
तुमच्या घरात माणसं नाही का?
आहे ना. आता कसं आहे मळ्यात काम आहे जराशी,
मग आता इथं कार्यक्रम आहे आता एवढा मोठा, मग इथं कोणी पाहिजे ना.
इकडं ना सगळा बायाचा कारभार आहे.
असं आहे का?
आमची माणसं आहे ना याच्या डोकं नाही घालती.
हा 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 हा.
कोणाच फोन आला मामा? उचला ना.
कंपनीचं आहे.
कंपनीचा आहे का कोणाचा आलाय?
हा. नाही कंपनीचं आहे.
आणि म्हणजे आता सगळा कार्य म्हणजे कारभार हा बायाच्या हातात आहे.
भाऊ सगळं आहे ना मीच हँडल करते. माये पोरं आहे ना मला काहीच विचारते नाही.
आता एवढा मोठा निर्णय घ्यायचा आहे, मग तुम्ही तीन बायाच निर्णय घेणार आहे का?
कसं आहे माझ्या ना एका पोरीचं वाटोळं व्हायलं आहे असं पोरायच्या मताने केलं.
हा का?
म्हणजे तुम्हाला किती मुली आहे?
मला ना दोन मुली, तर त्या पोरीचे माणसं लय खडतारे भेटले, माणसं लय खडतारे भेटले, त्यांच्या इकडं मस्त पेटलं तरी जायचं नाही.
वाटोळं म्हणजे मला समजलं नाही मग. अच्छा अच्छा.
हा हा.
मग सासरुवा झाला काही?
डोक्याला तेल नाही, अंगाला कपडा नाही, कपड्याला साबण नाही, खाणं नाही सुईचं, नुसतं काम करायचं आणि कोणापाशी जायचं नाही यायचं नाही.
अरे अरे अरे. आम्ही एकदम लेकरासारखं जीव लावू तिला.
माहेरा सुद्धा येऊन देते नाही.
हा हा भाचा आहे माझा, पण एकदम मुलासारखा आहे एकदम.
हॅलो हा आई पोचलो बरं का आम्ही. हा नको काळजी करू. ठेवू का? हा लवकर येतो आम्ही. आईचा फोन होता.
अच्छा अच्छा,
तर पोरायला काय वाटलं, पहिलं वहिलं लग्न आहे आपलं, त्यांना लय उरुपाना केलं आणि त्यांना एवढं गाभाड दिलं,
बर,
तरी तिला म्हणत्या गाभाड घेऊन ये तर जाय.
असं आहे का?
हा
बरं आता तो विषय बाजूला राहू द्या, आम्ही लय लांबून आलोय.
हा
महत्त्वाचा विषय आहे ना तो आता आपण हँडल करू.
कारण
आता मामा आता सांगा तुम्हीच मग, आता पुरीला घ्या बोलून म्हणा.
ज्या कामासाठी आलो ते काम उरकून घेऊन आता मुलीला बोलवा ना मग.
हा आवरी ती ना ज्योती, आवरलं का तिचं घरात? पटकन आवरून तयार करून पटकन पाठवून दे. पटकन यायचं खबर आहे बसली. या बा, ही सून आहे, ही मुलगी, ही आई आहे, ती बहीण आहे.
हा
आणि हे माझे मामा आहे बरं का.
भाचा आहे माझा, लहानचा मोठा मीच केला, शिक्षण बी माझ्याकडेच आहे.
हा का?
आता दोनाचे चार हात पण मीच करून देणार आहे.
तुम्ही किती मामाई
आम्ही दोन भाऊ आहे,
आणि बाचे किती आहे तुम्हाला?
दोन भाचे,
बहिणी?
बहिणी दोन बहिणी.
हा का?
दोन्ही बहिणीला एक एक मुलगा आहे. चांगलं आहे.
मग या अशी पाहून घ्या बाई.
पोरी नाव सांगतं तुझं?
अर्चना रामदास भोसले.
अच्छा, शिक्षण किती झालं?
आता 10वी सोडली, 11वीला गेले.
जन्मतारीख?
आई, माझा जन्म कधी झाला होता का?
अगं तो जन्म आहे ना दुसऱ्या दिवशी गटार आमुषा होती, त्याच्या आगल्या दिवशीच झाला.
गटरामोशाच्या आगल्या दिवशी झाली मी.
आता गटार आमुषा दरवर्षी येते, पण साल सांगशाल का एक अंदाज?
साल नाही सांगता यायचं मला, काही लिहाता वाचता येत नाही बाई.
मग आता आम्ही हिचं वय कसं काय समजायचं बाई?
मला आता सध्या 19वी चालू आहे.
हा असं म्हण ना मग, 19 चालू आहे ना?
हा अंदाजाना म्हणजे ब तिचं शाळेत येतात.
हा म्हणजे शाळेची तारीख तू येऊन 19 चालू आहे ना? ठीक आहे.
मामा जुने लोक अडाणी होते ना, बरं की नाही?
हा
तेव्हा काय ते तारखा लिहून ठेवीत होते.
अरे आत्ता फॅड निघलं एवढं 10-15 वर्षापासून.
हा जाऊ द्या मग, आता ती म्हणते ना 19-20 वर्षाची असेल पोर.
अच्छा,
पुढचा प्रश्न विचारा मग.
बरं काय विचारू सांगतं परत अजून?
आता तिला विचारा, पोराला सांभाळून घेशील का?
बर,
पोराला आई बाप नाही, एकुलता एक बरं का?
स्वयंपाक पाणी येतो का?
हा स्वयंपाक पाणी ती पोराला नीट खाऊ घालशील का?
बर, हे बघ पुरी, माझा भाचा आहे, स्वयंपाक पाणी व्यवस्थित येतो ना तुला?
विचारा मग.
हा, शिकू राहिले.
हा का?
त्याला नीट नीट प्रपंच संसार करशील ना तू त्याचावाला?
त्यांनी करू लागलं तर करल ना.
शेती काम येतं का तुला?
शेती काम मी तर कधी गेले नाही ना गाय शेतात.
मग लोकांच्या घरी गेल्यावर करायलाच लागत आहे, हळूहळू थोडं थोडं येता येता.
मग ते रोजा राजे कोणाच्या वावरात गेले नाही कवा?
नाही नाही, रोजाचा प्रश्नच नाही.
जाऊ द्या मामा, आपण शिकवून देऊ.
हा का?
आता कोणती पोर लग्न झाल्या झाल्या शेती करीती किती करणारी नसली तर.
नाही नाही, पण केलं तर चांगलंच राहतं प्रपंचाच्या दृष्टीनं.
मग आता ती ना शाळा सोडून काय करेल नाही, अजून वावरतच पाय दिला नाही.
हा का? बर.
तुम्ही जर हळूहळू करून घेतलं तर ती शिकन सगळं.
नाही करू ना बाई. पोराला आहे ना 40 एकर जमीन आहे आणि 2 भाऊ आहे, म्हणजे एकाला 40 बिघे जमीन वाट्याला येते.
आता 40 आली 50 आली ना, तर आता एवढी एकटी बाई शेतीत कुठं राबताना पाहिली का तुम्ही?
नाही आम्ही कुठे म्हणतो राबावा,
मग आता 4 मजूर लावायच लागत आहे.
सांगतो तुम्हाला फक्त.
फक्त मांग पुढं पाहणं गरजेचं आहे.
हा हा हा, मग तीच अपेक्षा आहे. मागं पुढं जरी पुरीनं पाहिलं ना.
नाही तशी माझी पोर हुशार आहे, ती तुम्हाला बोलून सुद्धा देणार नाही, पण तुम्हाला सांगते 2-3 महिने तुम्हाला वागून घ्यावं लागेल.
हा नक्की नक्की, 12 महिने आम्ही तिला सांगू शिकू ना.
हा, बाकी घरातलं आहे ना, ती मोबाईलवर पाहून आहे ना, तुम्हाला जी नाही ती वस्तू बनवून दे, तिला टाईमही नाही लागत.
हा हा, बर बर. आम्हाला आहे ना मुलगी पास आहे, पास होण्यासारखीच आहे ती, जोडाला जोड होतो. तुम्हाला काही मुलाला विचारायचं असेल तर मोकळ्या मनाने विचारा.
विचार काही.
तूच विचार.
अगं मावशी कायला राहती?
आहे पण आता तू विचार ना.
हा तो होऊ दे थोडं विचारतोय.
पाहुणे तुमचं काय नाव आहे?
मधुकर सदाशिव महाडिक.
तुमचं शिक्षण?
शिक्षण 10वी झाले.
10वी.
हा.
आणि काय सर्वेस?
सर्व्हिस म्हणजे मी आपली जमीनच एवढी का मला सर्व्हिस करायची काही गरजच नाही, नाही का?
शेतीत काय लावले?
शेतीमध्ये आम्ही 4 बिघे खसखस लावली, 4 बिघे हळद लावली आणि बाकीचा सगळा गहू पेरलाय.
हं, हं. मग
खसखस लावायला अधिकार आहे का? हळद म्हणलं तर ठीक आहे, हळद चालते, आलं चालतंय, बटाटे हे चालतंय, पण खसखस केवढी कारबाई, तुम्हाला जाऊन बसायचंय काय?
अहो खसखस लावली म्हणजे आम्ही तशी परमिशनच काढून गेले.
तुम्हाला परमिशन कशी दिली सरकारानं?
त्याचं काय माहिती का, आमचे काका आहे ना ते खूप मोठे अधिकारी आहे.
अरे भाऊ किती असू द्या अधिकारी, आमच्या आजूला बाजूला आहे ना मस्त मोठे पुढारी होते, जेलमध्ये जाऊन बसले.
नाही नाही, आमच्याकडे तसं काय नाही. आमचे काका इतके मोठे अधिकारी आहे का सगळं तालुकाच त्यांच्या ताब्यात राहतोय. कोणाची टाप नाही तिथं कोणी पिन लावायला का आम्ही खसखस लावली म्हणून.
म्हणजे तुम्ही काय आडुशाला लावली का मोकळ्या मैदानात?
आमचं वावरच एकदम आडुशाला आहे.
तिकडं कोणी जात नाही का?
हा हा, तिथं जायचं म्हणजे डायरेक्ट अंगाशी येतंय माहिती का.
अगं आई काय एवढ्या खोल पाण्यात उतरते मुर्दे ना.
अगं मग तो आवाला उद्या लग्न करीत आहे हा, आणि तुला साईडला ठेवी ते.
ती दीड दमडीची उद्या त्याच्यापेक्षा आताच विचारपूस करून घेतलेली बरी ना.
बरं पुढचं काय ते विचार.
जन्मतारीख किती?
जन्मतारीख तर मला काही एवढी आठवत नाही, कारण माझ्या आई बाप तर लहानपणीच गेले,
हं, हं,
त्याच्यामुळे ते काही एवढं आठवत नाही बा.
बाई, त्याची जन्मतारखीशी काय घेणं देणं तुम्ही ठेवू नका.
हं, हां,
एक अंदाज सांगतो मी त्याचा वयाचा आहे ना, त्याला आता 22 रनिंग चालू आहे, म्हणजे 22 वर्षाच्या पुढं नीट ढळला तो आता.
हं. 22.
हा.
तुमचं घर कशाचं आहे? पत्र्याचं आहे का कौलाचं आहे?
आमचं घर स्लॅबचं आहे.
स्लॅबचं.
हा.
आम्हाला तर वाटलं पत्र्याचं असेल.
नाही नाही, स्लॅब टाकेल आहे.
नाही नाही, मोठं घर आहे.
मग बरं आहे ना. अक्का, मला विचारून काय विचारायचं ते मा विचारून झालंय.
आई पण मला विचारायचं ना त्याला काही.
मग घे ना विचारून.
सगळ्यांसमोर कसं तो काय मला सांगणार आहे खरं खरं बाजूलाच नेते ना मी.
मग जा बाजूला.
2 मिनिटं येता का?
मामा मी येतो तिच्या संग जाऊ ना.
हा, कुठं
तिला काय विचारायचं विचारू दे ना तिला मग.
म्हणजे बाहेर जातात का तुम्ही विचारायला?
नाही इथं माकामध्येच जातो ना.
चालेल चालेल,
तुम्ही तवर गप्पा मारा.
मोकळ्या मनाने विचार तुला काय विचारायचं ते, कारण प्रपंच तुम्हाला दोघांना करायचा आहे.
हा
हे बाई, मोजून 5 मिनिटाच्या आत या.
हा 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 हा
हा, जा इकडं, 5 मिनिटाच्या आत या.
बस ना आता.
हा तर मी कुठं मग अख्खं वावर दाखल नेणार आहे.
बरं विचार काय विचारायचंय.
तो चष्मा तर काढ आधी का तुझ्या का डोळे का भिंगाचे काय?
चांगला नाही दिसत का?
काय लावून आलाय तर हे तुला काय काय ऊन बिन पडलंय काय चमकायला?
बरं जाऊ दे. बरं विचारा ना आता काय विचारायचंय.
आहो जाऊन नाही घालायचं, अरे कारे करायचं मला.
बरं तुझं काय नाव आहे?
ऐकलं नाही का मागाशी?
हा ऐकलं, पण एकदा परत विचारलं आता.
अर्चना.
हा माझं नाव मधू आहे बरं का.
बरं तुमचं कुठं काय बाहेर?
बाहेर म्हणजे
अहो काय बाहेर चालू बिलू तुम्ही? पोरींचा नाद काही तुम्हाला?
पोरींचा नाद होता पहिले, पण आता मामाने जसं हाणलं ना मला तसं मग नाद नाही करीत आता.
म्हणजे तुम्ही चांगलंच खेळले बा पोरींमध्ये आहे का नाही?
पोरी खेळवायच्या मला.
पोरी तुम्हाला खेळवायच्या का बरं?
हा मग माझी इष्टेतच तेवढी आहे. आमच्या गावामध्ये मा एवढा श्रीमंत माणूस दुसरा कोणी नाहीच ना.
मग मला सांगा तुम्ही एवढे श्रीमंत आहे मग चड्डी का मळकी घालून आले?
मग आता ते येता येता ते रेल्वेमध्ये आता किती गर्दी राहते तुम्हाला चांगलं माहिती आहे. तिथं ते आता कोण काकडे घेऊन येतं विकायला, कोण ते बोरं घेऊन येतं, कोण केळं घेऊन येतं. मग आता हे असं होतच ना एवढ्या लांबा.
म्हणजे तुम्ही धक्काबुक्की खातच आले आहे ना?
मग आता एवढ्या लांबून आलोय आता, मग विचार करा ना तुम्ही. आता काही आता सफेद कपडे म्हणल्यावर प्रवासात काय चांगले राहायचे का?
बरं तुम्हाला काय विचारायचं मला?
हा मला असं विचारायचंय, लग्नानंतर शिक्षण चालू ठेवायचंय का मग घरीच राहणार आहे?
तसं तरी ना खरं पाहायला गेले ना, मी लग्नानंतर काहीच करणार नाही. तुम्हाला आहे ना स्वयंपाकाला सुद्धा बाई लावावं लागेल.
का बरं?
मी स्वयंपाक पण नाही करणार.
म्हणजे स्वयंपाक येतच नाही ना?
नाही येतो मला, सगळं येतं, पण मला कटाळा येऊ करायचा लय.
मग मग आता बाई लावायची.
हा मग तुम्ही एवढं करू शकणार नाही का? बाई लावणार नाही का? धुण्याला बाई लावायची, भांड्याला बाई लावायची.
बरं, भांड्याला बी?
हा मग घर पुसायला बाई लावायची.
मग तू नेमके करशील काय?
आराम तुमच्या जेव्हा जगल मस्तपैकी.
हा का?
हा मग तुमची एवढी इष्ट ती कशाला आहे मग?
बरं, अजून काय विचारायचं आहे का?
का झालं का तुमचं विचारून?
हा, मला काय एवढंच विचारायचं होतं.
अच्छा, नाही मला काही नाही विचारायचं, बस मग एवढाच हा विषय का मी ना लग्नानंतर आराम करीन, कुठंच जाणार नाही.
बरं चला, येऊ का?
कुठं?
तिकडे जायचं, चला मग.
हा मग असं म्हणा ना, येऊ कशाला, या मा माग.
हा चला.
हे कधीचे जाऊन बसले, अजून येईना, आपण बसून राहिलोय.
हा ना, घरात सारं काम पडलंय, जनावराला चारा आणायचा आहे.
आणि 5च मिनिटाचा नाही आले वाटत. बसा.
झाले का?
झालं का बोलणं व्यवस्थित?
हा, बोलणं झालं मामा.
बरं, काय निर्णय घेतला मग?
मामा मला पोर पास नाही.
हां. अरे
ती म्हणती घरात बाई ठेवायला लागल म्हणे कामाला, धुण्याला, भांड्याला, स्वयंपाकाला.
हां,
मग ही काला न्यायची डोक्यावर बसवायला?
आणि मगाशी तिला विचारलं, 4 माणसं देखतात म्हणे, सगळं स्वयंपाक करील मी, करते प्रयत्न करते.
आई तुला माहिती का किती चालू आहे?
हा का?
पोरी खेळवीत आहे त्याला, तो म्हणतो मला बायाचा नादी. याच्याशी लग्न करू का मी?
बरं झालं तो तपास काढला, नाही तर तिचं झालं एक पटन तो दुप्पट.
त्याला दे हाकलून.
बरं असं करा, तुम्हाला नंतर सांगतो, तुम्ही आता या, दिवसही गेलाय.
हा, अहो आत्ताच सांगा ना.
नाही ना, थोडं मला माया भावाची त्यांच्यावाली थोडं.
अहो मामा उठा तुम्ही, ते सांगतील त्यांचं काय निर्णय तो, तुम्ही उठा.
कर, पण तुझा काय निर्णय मग?
चाल
तो रेल्वेत डिस्कस करा, उठा.
चला उठा.
हा का? चाल बो.
ही पोर काय कामाची आहे?
नाही,
ती मला म्हणते बाई ठेवायला लागल धुण्याला ना भांड्याला.
अरे बरं झालं गड्या तुला सांगितलं, विचारलं.
तुम्ही काय समज काय स्थळ पाहताय तुम्ही मामा?
आता माझी काय चुकी त्याच्यात?
अहो तुम्ही चला ना आता, काय टाइमपास कर, चला तुम्ही.
रस्त्याने सांगतो का?
हा.
बरं चाल.
आई आता पाहिजे असं ना तर आधी त्यांची चौकशी करून घे,
हा मग आता येईल आमचे आपले कधी ओळख नाही पाळख नाही त्या भागाक.
नाही तर ना मला नाथात दे बाई, पण असं आहे ना बायांच्या नादी लागलेल्या माणसाच्या नको ताब्यात देऊ.
जाऊ दे, तो कुठं वय झालंय तरी होती तोवर शाळा होती. चाल.
हा चाल मग. बरं तुम्ही जा, आम्ही हे गोळा करून आणतो.
हा तो आता पाया उभी राहशील तू माग पुढं.
असं धरा ना, घडी घाला ना.